नाशिकच्या तपोवनातल्या वृक्षतोडीचा वाद पेटला. पर्यावरणवादी ईदच्या वेळी बकरी कापण्याला विरोध का करताना दिसत नाहीत? वृक्षतोडी विरोधात आंदोलन करणाऱ्यांवर मंत्री नितेश राणेंची टीका. शीतल तेजवानीला पुणे कोर्टाकडून अकरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी आठ दिवसांची पोलीस कोठडी. पॉवर ऑफ अटर्नी नसताना शीतल तेजवानीने अमिडिया कंपनीला जमीन विकली, सरकारी वकिलांचा आरोप. शीतल तेजवानींचा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवारांचं नाव एफ I आरमध्ये टाका, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांची मागणी. तर दिग्विजय पाटीलला परदेशात जाण्याची परवानगी मिळालीच कशी, दमानी यांचा सवाल. पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणात खारगे समितीला मुदतवाढ. अहवाल घेणं बाकी असल्यामुळे एक महिन्याची मुदतवाढ. जय पवार आणि ऋतुजा यांच्या लग्नाला पवार कुटुंबातील अनेक जण जाणार नसल्याची माहिती. शरद पवार, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पवारही बहरीनमध्ये जाणार नाहीत. कौटुंबिक कार्यक्रमातही पवार कुटुंबियांमधील दुरावा कायम असल्याची चर्चा. काँग्रेससोबत आघाडी करत ठाकरे बंधूंनी मुंबई महापालिका लढवावी, दिग्विजय सिंग आणि उद्धव ठाकरेंमध्ये चर्चा. काँग्रेस हायकमांडने दिग्विजय सिंग यांच्याकडून निरोप दिल्याची माहिती. पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्रातल्या भाजप खासदारांना कानमंत्र, लोकांच्या समस्या सोडवण्यावर भर द्या, जनसंपर्क कायम ठेवा, पंतप्रधान मोदींच्या खासदारांना सूचना. हॉल तिकीट न दिल्यामुळे विद्यार्थ्यांची परीक्षा बुडाली. संभाजीनगरमधील साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमधला प्रकार, तर कॉलेजला मान्यता नसल्याचंही समोर, विद्यार्थ्यांना अश्रू अनावर. तांत्रिक अडचणीमुळे इंडिगो एअरलाइन्सला फटका. चेक इन प्रणालीमध्ये बिघाड झाल्यामुळे गोंधळ. मुंबईसह आठ शहरातल्या विमानसेवेवर परिणाम. कर्मचाऱ्यांच्या टंचाईमुळे इंडिगोला मोठा फटका. डिजिटल सातबाऱ्याला कायदेशीर मान्यता. तलाठ्याची सही स्टॅम्प विना फक्त पंधरा रुपयांमध्ये अधिकृत सातबारा काढता येणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. मालेगावात आणखी दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार. दहा दिवसात आठ मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांमुळे खळबळ. पोलीस प्रशासन करतंय काय, नागरिकांचा संतप्त प्रश्न. गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणी अनंत गर्जेसह बहीण शीतल आणि भाऊ अजय गर्जेवर गुन्हा दाखल. अनंत गर्जे अटकेत, इतर दोन आरोपी फरार.
पुण्यातल्या शिरूरमध्ये रांजणगाव आणि पिंपरखेडमध्ये बिबट्या जेरबंद, तर नाशिकच्या निफाडमध्ये बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश. चार वर्षांनंतर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारत दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून व्लादिमीर पुतीन यांचं स्वागत. श्री दत्त जयंतीच्या मुहूर्तावर आज सुपरमूनचा दुर्मिळ योग. आकाशात दिसतोय नेहमीपेक्षा मोठा आणि तेजस्वी चंद्र. रात्रभर डोळ्यांनी सहज पाहता येणार सुपरमून. बिहारमध्ये रसगुल्ल्यांमुळे लग्न मोडलं. लग्नात रसगुल्ले कमी पडल्यानं तुंबळ हाणामारी. नवरदेव नवरी विना परतला.